जेसीबीच्या धडकेत जखमी आष्ट्याच्या युवकाचा मृत्यू, बहीण भाऊ दुचाकीवरून येताना घडली दुर्घटना. पेठ सांगली महामार्गावर विरुद्ध दिशेने आलेल्या जेसीबीने दुचाकीला दिलेल्या धडकेतील जखमी प्रथमेश समीर लाड, वय अठ्ठावीस, डांगे कॉलेजजवळ आष्टा, तालुका वाळवा याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. जेसीबी चालक अनिल सत्यम सिंग, वय बत्तीस, सध्या प्रकाश हॉस्पिटल समोर, रोड प्लांट, इस्लामपूर, तालुका वाळवा याच्यावर गुन्हा नोंद झाला. प्रथमेश लाड याचे चुलते राजेश बापू लाड, वय अठ्ठेचाळीस, डांगे कॉलेजजवळ आष्टा, तालुका वाळवा यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रथमेश सुट्टीसाठी माहेरी आलेली बहीण पद्मश्री पाटील हिच्या समवेत दुचाकीवरून एम एच दहा सी वाय बहात्तर त्रेचाळीस कराड तालुक्यात असलेल्या बहिणीला भेटायला गेला होता. बहिणीला भेटून दोघे बहीण भाऊ इस्लामपूरच्या दिशेने आष्टाकडे येत होते. दुपारी अडीचच्या सुमारास आष्टा लायनर समोर आले असता समोरून चुकीच्या दिशेने अनिल सत्यम सिंग हा जेसीबी एम एच शून्य नऊ जी एम त्रेचाळीस एकोणसत्तर घेऊन आल्यामुळे जेसीबी व दुचाकीची समोरासमोर धडक झाली. प्रथमेशला सांगली येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.